कृषी महोत्सवास पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांची भेट. पुष्पगुच्छाऐवजी एकमेकास बी बियाणे दिले तर वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन वाढेल, मंत्री पंकजा मुंडे यांचं वक्तव्य. नाशिक येथील बळी मंदिराजवळील पार्कसाईट लगत असलेल्या युथ फेस्टिवल मैदानावर मागील चार दिवसांपासून श्री स्वामी समर्थ कृषी विकास संशोधन चॅरिटेबल ट्रस्ट दिंडोरी प्रणित व शेतकरी उत्पादक कंपनी तसेच कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा अर्थात आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक कृषी महोत्सव सुरू आहे. या प्रदर्शनास रविवारी महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजा मुंडे यांनी सदिच्छा भेट देऊन या कृषी प्रदर्शनाचं कौतुक करत समाधान व्यक्त केलं. यावेळी कृषी महोत्सवातील पर्यावरण व दुर्ग संवर्धन परिषदेचं उद्घाटन देखील नामदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर जागतिक कृषी महोत्सवाचे आयोजक आबासाहेब मोरे, खासदार शोभा बच्छाव, आमदार सीमा हिरे, भाजप प्रवक्ते लक्ष्मण सावजी, पशुसंवर्धन सह आयुक्त बाबुराव नरवडे, सहाय्यक आयुक्त सुनील हांडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी दीप प्रज्वलन करून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. पंकजा मुंडे यांनी कृषी प्रदर्शनातील जवळपास सर्व स्टॉलला भेट देऊन स्टॉल धारकांचं कौतुक केलं व महिला स्टॉल धारकांचं व महिला उद्योजकांचं विशेष कौतुक करत समाधान व्यक्त केलं. या प्रदर्शनाला नाशिक जिल्ह्यातील विविध मान्यवर भेटी देत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रविवारी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, खासदार भास्कर भगरे यांनी देखील भेट दिली. या प्रदर्शनात संस्कृती, साहित्य व ग्रामीण जीवनाचं यथोचित दर्शन प्रदर्शनाला भेट देणाऱ्या नागरिकांना घडतंय. यात प्रामुख्यानं ग्रामीण भागातील बारा बलुतेदार, ग्रामीण भागात चालणारे गृहउद्योग, कुटीर उद्योग याची देखील माहिती व दर्शन या ठिकाणी उपस्थितांना घडतंय. सोबतच गोपालन व शेती तंत्रज्ञानासोबत गोमातेची शेती क्षेत्रातील महत्त्व उत्तम प्रकारे नागरिकांना पटवून देण्यात आलंय. या प्रदर्शनाबाबत या प्रदर्शनाला भेट देणारे शेतकरी तसेच नाशिककरांनी या कृषी प्रदर्शनाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रदर्शनमध्ये बऱ्याच वस्तू फायदेशीर वाटल्या शेतकऱ्यांसाठी. ट्रॅक्टर म्हणा, अजून कुटी मशीन म्हणा, गायगोठाणवाल्यांसाठी तर द- दुधाचे मशिनरी, मिल्की मशीन, सर्व मशिनरी चांगल्या वाटल्या. आणि जे पहिल्या काळातले जे जुने प्रकारातले जे वस्तू होत्या ते योग्य ते वाटल्या. बी बियाणं गावठी वाटलं. असं बऱ्याचशी वस्तू सांगण्या पाहण्यासारख्या आहे.
ये जो खेती का ट्रैक्टर, ये आणि बीज ये सब जो देखा वो अच्छे से देखा आणि भा- भारतीय जो परंपरा है, ये भी अपने को देखने को मिला. ये सब अच्छे हैं. प्रदर्शन से किसानों के लिए खेती करने के लिए बहुत अच्छा टेक्निक मिलेगा उनको.
मी आताच कृषी प्रदर्शन बघून आले. कृषी प्रदर्शन खूप छान आहे. सर्व शेतकऱ्यांनी, सर्व सर्वसामान्य जनतेने त्याचा लाभ घ्यावा असं वाटतंय मला. आणि खूप सारखं खूप काही घेण्यासारखं आहे आपल्याला. आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात, त्या गोष्टी आपल्याला इथे माहीत होतील. अं, वेगवेगळ्या प्रकारचे यंत्र, बियाणं, खते वगैरे इथे आपल्याला बघण्यास मिळतील आणि त्याचे उपयोग वगैरे कळतील.
दरम्यान नामदार पंकजा मुंडे यांचं स्वागत करताना आयोजक आबासाहेब मोरे यांनी पुष्पगुच्छऐवजी त्यांना देशी बियाणांची छोटीशी पिशवी भेट दिली. ही गोष्ट अत्यंत आदर्श व्रत असून सर्वांनी हा आदर्श घेऊन यापुढे पुष्पगुच्छऐवजी एकमेकास बी बियाणे दिले तर आपोआपच वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन वाढेल, असं मुंडे यांनी सांगितलंय.
आपण आता आम्हाला बियांचं जे पाऊच दिले, ज्याच्यामध्ये वेगवेगळे बी बियाणे आहेत, हे बियाणे देण्याची संकल्पना मला खूप आवडली. मी माझ्या विभागाला आज तसं तर लेखी आदेश देईनच, पण आज मी निर्देश देते की कोणीही बुके घेऊन येण्यापेक्षा आपण रोपही झाडं घेतो, पण आम्ही प्रवासामध्ये रोपं आणि झाडं घेऊन नाही जाऊ शकत पुढच्या प्रवासात. त्यामुळं मी काय करते, एखाद्याने रोप दिलं, झाड दिलं, तर एका कार्यकर्त्याला म्हणते, बाबा माझ्या नावाने तुझ्या घरी लाव. तर तुम्ही पण अशा बी बियाणांच्या जर पाऊच दिलं तर हे खूप सुंदर असं काम होईल. आपण ज्या वृक्षांचा उल्लेख केला, जे आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत, औषधी आहेत, काही वृक्ष सावली देतात, काही वृक्ष जास्त ऑक्सिजन देतात, काही वृक्षाला आयुर्वेदिक प्रॉपर्टी आहेत, त्या वृक्षांना मी आता मला शासकीय निवासस्थानी आणि माझ्या निवासस्थानी आणि गोपीनाथ गडावर मी जिथे जिथे जाईन तिथे त्या वृक्षांना नक्की मी त्यांचं संवर्धन करेन.
Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.